रस्त्यांना आज शुभारंभ झालेला आहे. कोल्हापूरकरांसाठी ही आनंदाची गोष्ट आजची.
नाही, हे खरं आहे की थोडा काही टेक्निकल कारणामुळं, ज्याचा उल्लेख मगाशी राजेश क्षीरसागरनी केला, त्या प्रोसेसला थोडा वेळ लागतो आहे, त्यामुळं रस्त्याच्या कामं सुरू व्हायला थोडा वेळ झाला आहे, खरं आहे. परंतु आज मला मनापासूनचा आनंद आहे की या कोल्हापुरातील शंभर कोटी रुपये प्रोजेक्टमधील सोळा मुख्य रस्त्याचं काम होतं आहे आणि मला वाटतं चांगलं काम होईल आणि लोकांना दिलासा मिळेल.
खरं तर आज संजय राऊत यांनी एक पत्रकार परिषद घेतली. जे निकाल जो दिलेला आहे नार्वेकर यांनी, तो खूप चुकीच्या पद्धतीने, त्या संदर्भातले आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन पोलखोल देखील करणार असल्याचं म्हणतो.
नाही, ठीक आहे ना, ते अनेक दिवस तसं सांगतायत. राहुल नार्वेकरांनी काल खुलासा केलेला आहे, तेही आपण निकाल कसा दिला आणि योग्य आहे त्याचा पोलखोल ते करतील.
काय वाटते एकंदरीत या अशा पद्धतीचा एखादा निर्णय दिल्यानंतर देखील अशी पद्धती?
नाही, आता हे बघा, क्वाशी ज्युडिशियलचे अधिकार हे अध्यक्षांना आहेत. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आदेश दिलेला आहे.
हां
तो समजा आपल्याला मान्य नसेल तर आपण सर्वोच्च न्यायालयात जायचं, उच्च न्यायालयात जायचं, हे मार्ग आपल्याला रिकामे आहेत ना. त्याच्यावर आज टीका टिप्पणी करून त्या निर्णयावर आज असं कधी काही झालेलं नाही.
साहेब, सहा लोकसभेच्या सहा जागा ज्या आहेत ते राष्ट्रवादीला लढवण्यासाठी मिळणार आहेत अशी माहिती मिळते. काय नेमकी?
नाही, मला त्याच्यातली काही माहिती नाही. ज्यावेळेला लोकसभा निवडणुका येतील त्यावेळेला तिन्ही पक्षाचे प्रमुख जे नेते मंडळी बसून निर्णय घेतील, आम्ही त्याची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहोत.
खरं तर बारामती, शिरूर, सातारा, भंडारा, गोंदिया आणि रायगड आणि मावळ या जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादीला मिळतील अशी माहिती.
नाही, नाही, अजून काही चर्चाच नाही, हा तुमचा अनुमान आहे.
साहेब, ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात डीनवरती कारवाई होण्याचे संकेत मिळत आहेत. तसा प्रस्तावही तुमच्या विभागाकडे पाठवला आहे, काय याच्याबद्दल?
नाही, मी आता या पाच दिवसामध्ये मुंबईला गेलेलो नाही. प्रस्ताव माझ्यापर्यंत काय अद्याप आलेला नाही. प्रस्ताव काय अद्याप आलेला आहे पाहून आपण निर्णय घेऊ.
अंबाबाईसाठी एक हजार कोटी रुपये देण्याची घोषणा.
परवा नियोजन मंडळाची जी बैठक झाली आपली, या वर्षीचं आपलं चोवीस पंचवीसचं जे बजेट अर्थसंकल्प आहे तो आता वोट आणि अक मांडला जाणार आहे. त्या वोट आणि अकाउंटमध्ये आपण अंबाबाईचा आराखडा हा एक हजार कोटी रुपयेचा आज मुख्य आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देण्याचं सुतोवाच केलेलं आहे. आता ते जाहीर करण्यानंतर त्याचं खऱ्या अर्थानं ते प्रसिद्ध होईल. परंतु अतिशय उत्कृष्ट सादरीकरण त्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आणि मला वाटते त्यामुळं चांगली भाविकांच्यामध्ये जवळजवळ दहा पट वाढ झाल्याशिवाय राहणार नाही.
कुरुंदवाडमधली धैर्यशील माने जे आहेत ते आता फिट आहेत, म्हणजे एकंदरीत ही शिवसेनेलाच जागा जाणार आहे.
हे बघा, ज्या वेळेला ह्या चर्चा झालेल्या होत्या त्यावेळेला असलेल्या जागा ह्या त्या त्या पक्षाला ठेवायच्या ठरलेल्या आहेत. आता ह्या दोन्ही जागा ह्या एकनाथ शिंदे गट राष्ट्र जो शिवसेनेचा आहे त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळं आज तरी ते दोनच उमेदवार आपल्यासमोर आहेत.
आज शरद पवार कोल्हापूरमध्ये येत आहेत, आपण त्या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष देखील आहेत, त्या कार्यक्रमाला जाणार आहात की नाही?
नाही, माझं काय झालं, संभाजीराजे महाराजांचा पुतळा आम्ही कागलला अनावरण करणार आहे. त्या अनावरण प्रसंगी मला उपस्थित राह असल्यामुळं मी त्या कार्यक्रमात जाऊ शकणार, मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
साहेब, अंबाबाई विकास आराखड्याला आता स्थानिक अ, व्यापारी आता विरोध करतायत. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली, नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्यासोबत काही चर्चा झाली?
नाही, त्याची जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झालेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी चांगला मोबदला देऊन करण्याचं त्यांना अभिवचन दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांची मत माहिती आहे की ती जी संमती आहे. आता ते काही व्यापारी मला आणि राजेश क्षीरसागरांना भेटले, आम्ही भेट घेऊ. परंतु कोल्हापूर शहराच्या आणि या अंबाबाईचं महत्त्व लक्षात घेऊन, कारण तिथं विस्तार थोडा झाल्याशिवाय, महाद्वार रोड हा मोठा झाल्याशिवाय त्याला शोभा येणार नाही आणि भाविकांची सोय होणार नाही, कारण हे अनंत काळ टिकणारं काम आहे. मला वाटतं त्यांना जो काय मोबदला आहे तो चांगला देऊन आपण ते करू, परंतु एक चांगलं केल्याशिवाय मला वाटतं नागरिकांच्या आणि भाविकांच्या सोयीसुविधा होणार नाहीत, याची आपल्या सर्वांना माहिती आहे.
त्यांना त्यांना पुनर्वसित बाहेर जायचं नाही, तिथंच पाहिजे त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, तिथंही पुनर्वसन करण्याचं धोरण सरकारचं आहे, परंतु चांगला मोबदला त्यांना मिळेल असं मला वाटतंय.